आणि उकडा लागते ते अंदर ठेव लवकर जा. आ, ते तर समजते ना अंदर ठेवा लागते म्हणून. नाही तेवढं माहित आहे मला अंदर ठेवा लागते म्हणून. अं, ग- गरम पाणी ठेवतो थांबा.
आई.
आता तू काय म्हणता, काय म्हणू राहिला? तू गेलतास नाही का? तो बाया बाहेर गेलता नाही का?
अहो, गेलतो मी बाया पाहिले गेलतो मी. तिकडल्या मोलातल्या बाया तीनच भेटल्या, बाकीच्या सगळ्या कानी इकडं तिकडं पळून राहिल्या. त्या डोब डोबणं लागले लोकांची. तर तर त्याही म्हणते मी दुपारून माया डोबणं झाल्यावर येईन म्हणे. डोबाचा होका घेतला खरं त्या बायानं, तर दुपारून बाराच्या नंतर येतो म्हणते मी आणि रोज पूर्णच घेईन म्हणे. बाराच्या नंतर जे वाजन ते मग रोज पूर्ण द्यावं लागेल म्हणे तुम्हाला. तर मग मी पाहतो म्हटलं, घरी गेल्यावर त्याचा नंबर घेतला त्या बाईचा, तर पाहतो म्हटलं.
आता कसंच करावं बाई आ ह्या बायाचं आपल्या एटातल्या बाया ते इकडं तिकडंच पोईन राहिल्या बाई. त्याले चाला म्हटलं हो मी ना. आ आता होक्याचा रोज त्याले जास्त भेटून राहिला का नाही? काडी कचरा वेचाले येऊनच नाही राहिल्या आ आपल्या एटातल्या बाया बी. काय बरं हे त्या पोरीले घे घे त्या पोरीले घे, मी जाऊन पाहतो तिकडं कोण बाया आहे ना कोण नाही. तर काल त्या चंदाचं होतं डोबणं, आज असं अंता गिंता घरी. काल ते गेलती दवाखान्यात, आज जाऊन पाहतो मी. कोणाचा होका घ्यायचे पहिलेच अं, सांगतो त्याले. चाल बरं, इले घे हे त्या पोरीले घे. आणि तू पोळ्याच टाक बाई आता, राहू दे भाकरी भाकरी, मला काही वेळ नाही आहे, भाकरी टाका दे. पोळ्याच टाक जा, पोळ्या कणिक भिजव आणि पोळ्या टाक. भाजी कायची केली? दा- डाळ भाजी मांडली मी, शेपूची भाजी आणि डाळ भाजी मांडली. जाय भात गीत मांडला का नाही मांडला? म- म- मांडला मांडला भात मांडला, भात मांडला. भाकरी म्हणे तुम्ही तर मग मी थांबून गेली. पोळ्या टाकून घ्या आता. हा पोळ्या टाकून घे, कणिक भिजवून पोळ्या टाक. मला काही वेळ नाही आहे आता, मला तिकडे बाहेर जावं लागत नाही त्या सासरा ना मला आल्यावर नाही का अशी काढून का माईवाली. हा जाय तू पोळ्या टाकून घे पटापट आता. आता वाट नको भाऊ, आता काही मी भाकरी संध्याकाळी संध्याकाळी पाहिन मी. अ, हो टाकतो टाकतो. झाला का ते दवाखाना घे, बरं वाटतंय आता?
कुठं हो बिचारे चंदे, काही तूप खाल्ल्याबरोबर रुपयान का हो? आ आता काल घेतलं बाई औषध, आता घरी दिलं त्यानं खाले औषध. अ, काय म्हणतो तू सांग ना.
हा ग्रामसेवकच्या वावरात जावं लागते म्हटलं, काडी कचरा वेचाले. चल ना. आ मी आहे, माझी भाऊजी येऊन राहिली आता, तिच्या पोरीची शाळा लागली तर ते म्हणते मी घरी राहण्यापेक्षा म्हणते अं, बाई म्हणते येतो म्हणते, दोन पैसे होते म्हणते माझ्यासोबत. आता बायासोबत गमते बाई तिले, ती येतो म्हणते, ते जात नाही हो तशी आपली दया, पण येतो म्हणते तुमच्या सोबत म्हणते, तर तिले घेतो. हा माझ्यासोबत सोबत राहत जाईन ते, हाय का नाही? आता ते येतो म्हणते तर चल ना. अजून ग्रामसेवक आला होता मग आणि सकाळी सांगा दे.
चल ना, मला तर तसंही कोणाचा होका नाही आहे. अ, कौसुबाईले सांगा लागन, कौसुबाई माझ्यासोबतच होत्या ना काल दवाखान्यात.
नाही नाही व चंदा थांब, ओय चंदा थांब थांब. माय निर्मला बाईचा आवाज येऊन राहिला व. आ तिले माहित नाही बाई बाया सापडल्या का नाही सापडल्या तर ते म्हणून बाई आता माया चाल माया चाल. मी तसं सांगितलं नाही म्हणा त्या ग्रामसेवकले पाहतो म्हटलं आता बाया. हा मले मग म्हणून बाई तोंडावर पाडता म्हणून तुम्ही तो ग्रामसेवक. हा काय सांगाव का बाई आता कसं करावं तर. अहो चंदा, तुनं ते काल डबल घेतलं ना वा. आ तुले तर माहित आहे मला बाया नाही भेटल्या म्हणून, आणि ग्रामसेवकचा कसं काय होका घेतला होता ना आ चंदा, तुला तर म्हणलं होतं हो मी का माया चाल जाऊ म्हणून. कालच आलती ना तू माझ्या घरी? आ क- काडी कचरा वेचाले बाया पाहिजे म्हटलं आणि अजून तू अंतीले सांगायला आली. आ माई इन कौसुबाईच्या घराकडे गेलती मी, तिले ते म्हणे मायावाला येतो म्हणे. आणि अंता तू नको जाऊ, माया चालू अंता.
अहो निर्मला बाई, मी होका नाही घेतला, पण मला कोणाचा होता नाही ना, तर म्हणून म्हणलं मी ले चल ना, मी येतो ना त्या वावरात. तसं काय कौसुबाई येऊन राहिल्या का? येतो येतो मी.
आता कसं करावं बाई? आ तो ग्रामसेवक मला अडी नडीले काम पडते बाई. आ पैसे अदले कोणतं काही बी बाई. आणि आता जर मी त्याले नाही म्हणे तर नाही का मला तो सांगणारच नाही बाई कधी. अं, कसं करावं बाई? पण निर्मला बाई, अं, तू तू ना मग थोडं लवकर सांगा लागत नाही होतं का हो? आ मी लगेच त्याला घराजवळ थांबून ठेवलं आणि थांबा बाप्पा म्हटलं, बाया पाहून येतो म्हटलं हाय का नाही तर. आणि तू अंदातल्या मांदातच म्हणून राहिली. माई भाऊजाई हाय, मी हाव, गंगी हाय अजून या दे, अंजनी बाई पण येऊन राहिले माझ्यासोबत. आणि हे इले सांगत होती मी, कौसुबाईले सांगतो म्हटलं तर तू मांदातच म्हणतो. कशी गोष्ट करता हो तू चंदा? या टाळातल्या बायाचं काम सोडून तू दुसऱ्याच्या चालली. आ ग्रामसेवक ग्रामसेवक तर थांब ना आता. आ ते तुम्ही चार बाया आहे का नाही? तुझी भाऊजाई तू आहे. आ अंजनी बाई तर मायाच येणार आहे, मी सांगितलं आहे त्याले. अंजनी बाई नाही येणार आहे तुझ्यासोबत. आणि मग कोण आहे तुझ्यासोबत? गंगी. तुम्ही तिघी जणी माया इकडे ये. आणि हे आपली अंताई बी आहे, कौसुबाई पण आहे. आ आणि आपल्या दोन चार बाया अजून घेतल्या आहे मी तिकडल्या येटातल्या. दहा बारा बायात मायावाले दोन तीन वार होऊन जाते पट्टा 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 पट्टा. आ आणि त्या ग्रामसेवकले सांगून दे तू, आव का उद्या गिद्या येईन बा म्हणून. आ सांगून दे, सकाळी त्याच्यावर मी येईन लागेल. मी आता काही घरी राहणार आहे का? मी मी येतो ना, मी येईन सकाळी त्याचं वाला वेचून देऊ त्या ग्रामसेवक भाऊचं. आणि मग लागेच मायावाल्या दुपारून डोबाले येऊ. एवढ्या बाय बाय इकडं लागता तुम्ही डोबाले. सकाळी आपण त्याच्यावाल्या जाऊ ग्रामसेवकच्या, जमन नाही का तसं?
हो व, तसंही जमते ना बिचारे. आ हो व, चंदा तसंही जमते ना. हिच्या चाललं जाऊ आज. आ अन काडी कचरा वेचाले न तसंही माझ्याकडून जास्त डोबणं होत नाही ना वा. आ न औषध घेतलाय मी, माझ्याला टोंगायलाही दुखून राहिला बिचारे. उद्यापासून जाऊ ना आपण. आ सकाळी ते ग्रामसेवकच्या जाऊन दुपारून हिच्यावाल्या डोबाला जाऊ, जमते ना चंदा?
त्यांना सांगितलं माझे दुसऱ्या बाया मग आ सांगाले सांगू दे ना. सांगितलं तर हाय ना चार पाच दिवस माझ्याकडं. माझ्या एकच वावर आहे का? लय आता कामच काम निघते, डोबणे डाबणे हे ते कमी काम आहे का? चल जा माझ्या इकडं चला तुम्ही. ठीक आहे मग एक काम करतो मी, त्याले सांगतो त्या ग्रामसेवक भाऊले उद्या सकाळी येतो म्हणून तुमच्या काडी कचरा वेचाले. आणि जर मानले तर ठीक, नाही सांगल्या बाया त्यानं तर अं, जाऊ मग आपण सकाळी. आणि सांगितल्या तर मग तू येस इकडे या लागन. मग एक काम कर, चाल माझ्यासोबत ते तू, मी बोलतो त्या भाऊसोबत, ग्रामसेवक भाऊसोबत. चाल चाल माझ्यासोबत चाल बापा, तू बरी तरी बोलतो. चाल चाल, तूच सांग समजावून त्याले. चाल चाल, ये ना ये. अहो बिचारे मला का नाही तू याला ई बाई नाही का लय शिवा देऊन राहिला कालपासून, बाया नाही भेटून राहिले, चंदा तर लय शिवा देऊन राहिला, म्हणून तर मी धावत धावत आली. माय त्या सूरजले पाठवलं तिकडलं येटायत, तर इन मिन तीन बाया भेटल्या म्हणते, थ्याय म्हणते म्हणते का दुपारून येईन. हा तर चला म्हटलं आता सकाळीचा वेळ तर चाललाच गेला आपला, दुपारूनच लावतो म्हटलं मी बाया आता. चाल बाई सांगतो त्या ग्रामसेवकले, चाल. ठीक आहे ना तर मग चाल ना चाल. हा आई बोल ना बोल. अव काय करून राहिली बाई, लढूनच राहिली का हो अजून? आता लढणं फडणं बंद कर बाई, जाऊ दे गेले तर. त्या बाप म्हणे जाऊ दे म्हणे, आता भेटली तर भेटली, नाही भेटली तर नाही भेटली म्हणे, जाऊ दे. हा फालतू टेन्शन नको घेऊ बाई, घरातलं कोणी काही बोलते काय हो तुले, जवाई की बोलत असन ना, नाही का हो? हा हो श्वेता, कोण होय बाई श्वेता, तुझी आई होय काय हो?
हो ताई, आई बाई आई
जाऊ बसली आहे का बाई तुझ्यासोबत? हो बाई श्वेता?
हो आई, का काय नाही, कोण नाही बोलून राहिला आता, जवाई नाही बोलत एवढे, फक्त माई सासू थोडीशी, बाकी काही नाही. तर मायावाले भासर आहे ना ते घनश्याम दादा, तर त्यानं समजावून सांगितलं, तेव्हापासून बंद केलं. एकट दुकट बोलते आता, एक टवका मारतेच तरी पण, पण मग आता कमी झालं त्याचं वाला.
जाऊ दे मा, एवढ्या तेवढ्यानं बोलत असते, सासवाची जातच तशी राहते बाई श्वेता, आपण दुर्लक्ष करायचं मा, हा दुर्लक्ष करायचं, एवढं नाही हे करायचं. आणि जाऊ दे गेली तर गेली, आता काय करतं, जीवापेक्षा पलीकड थोडी आहे, तुले तर काही झालं नाही, त्या बाप तर तसंच म्हणे, आ सागरही तसंच म्हणे, सागर आ पोट्टीले काही केलं तर नाही म्हणे, नाही तर चाकूमाकू एखादी लागला गिगला असता म्हणे गयाले, तर काय केलं असतं म्हणे, जाऊ दे म्हणे, नेली तर नेली म्हणे. बाई पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट गिपोर्ट दिला का बाई?
दिला नाही दिला दिला पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट दिला, तर पोलीस म्हणे दोन तीन केसेस झाल्या म्हणे अशा. हा तर तपास चालू आहे म्हणे, तर दोन तीन केसेस झाल्या म्हणे अशा म्हणे. आ त्या दिवशी दोन तीन जणाच्या नेलेल्या आहे.
जाऊ दे नालायक आईले कधीच पचन नाही नालायक होण्याची. हा लोकांच्या गळ्यातलं हळूहळू नेते, हा त्याला काही माय बहिणी हाय का नाही आहे? हा असे चोरी करायचं शिकवलं का तर काय माहित माय बापानं, नालायक आईले.
आई मी ठेवू का फोन? आई ठेवू?
काऊन रे बा तब्येत गिबेत नाही का बाई श्वेता, बरोबर अशी काऊन बोलून राहिली हो बाई? आ हो बाई?
नाही नाही, ते लड लडू लडू नाही का डोकं दुखून राहिलं आणि ते अंग गरम झालं ना मायवाला, आता थोडस ताप आहे, दवाखान्यातूनच आली मी आता. ताईनच केले काम सर्व ह्या छाया ताईनं.
माय ते पोरगी मोठी चांगली आहे व बिचारी. हा छाया बाई येशील ना मा, तिले ये जवळ घेऊन ये एखादी वेळेस, तिले भाऊ नाही म्हणते काही नाही म्हणते, बिचारीले दोघ्याच बहिणी आहे म्हणते. हा मोठी चांगली पोरगी आहे व. हा
हो आई, हो हो हो.
काय म्हणे हो बाई तुझी आई श्वेता, काय म्हणत होती?
काही नाही म्हणे आई, ताई आई म्हणे गोळ्या औषधं घे म्हणे, टेन्शन नको घेऊ म्हणे, जाऊ दे म्हणे, गेले तर म्हणे. आई अशी म्हणून राहिली.
नाही तर काय आता गेल्यातलं वस्तू जाऊ दे ना आता, जाऊ दे दे सोडून आता, काही विचार नाही करायचा.
कैच्या बसल्या दोघीच्या दोघी बी बसाले. आ चाल ना हो घरात वा, इथं का आहे वा? आ चाल ना घरात बस ना.
बाई हे बुढी हिची मोठी डिंग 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 नुसती मागच लागत राहते बाई. आ आता काम झाले सारे झाले, जेवण खावणं झाले, आता काय म्हणते ना काय नाही तर तसं तर काम करावंच नाही लागत एकही बी. आता दोघी दोघी हाव करायला तर आता सकाळपासून मीनच केलं लागेल. हा यायले काही म्हणलंय नाही मी करा का काही बा म्हणून, त्या पोरीची तब्येत बरोबर नाही तर. हा स्वतःची हा आता इथं थोडस बसला हवे तर काय होऊन राहिलं झाडाखाली? घरात असाव ना. हा, घरच्या अंगणातच बसलो ना, कुठं बसलो? काय म्हणता की तुम्ही? अहो शकुनी बाई, आ शकुनी बाई,
काय झालं निर्मलाबाई, काय म्हणतं सांग ना, काय झालं?
मी म्हटलं पोराचं लग्न झालं तुमचं वालं, तर आता येता का नाही येत बा म्हटलं वावरात? तरी म्हटलं एक दोन शब्द विचारून पाव जाव म्हटलं यायच्या घराकडून. आता बाया साऱ्याच्या साऱ्या माया वावरात लावल्या मी ना, म्हणजे ना आता येणारच आहे आता. आता येता का तुम्ही काडी कचरा वेचाले का यावर्षी येणारच नाही कामाले?
I oh my Nirmalabai, येतो ना मी, येऊ नाही तर काय करू? येतो ना येतो ना, त्या वारात आहे का बाया? येतो येतो, काय करू माय घरी राहू नाही? अगं चित्रकथा पाहू का घरी राहून इथं? हा मा फालतू माझ्या डोक्याला येतात. आ कुठं बिचारे पैसा आदला आता घरी. आ माझ्या घरचे माणसं बिचारे मार एवढाले भांडे हरवते हारवाले. आ एक रुपया इथं हे होऊन नाही राहिला. मी जातो ना बाई, आता करतो ना कष्ट. आ माझ्या कष्टाले काही चीज आहे काय हो? आ चीज राहिले.
बाई बुटी, आ जसं काही इनच करून दिला करा त्या पोरीला. हा त्या श्वेताली अशासारखी टोमणी मारते ही बुढी. हा काय करावं बाई, इथं जातच नाही या बुढीचं. हा तरी पण सांगितलं बाई रुद्राच्या बाबांना बोलू नको बोलू नको, तरी टवका मारणं चालूच आहे बुढीचा. आ, जाऊ द्या आता, त्या पोरीले काय माहिती असं होणारच बा म्हणून. आ एवढं सोडा लागते आता गोष्टी, जाऊ द्या जाऊ द्या. आ एवढं काही नाही आता. येता काय तुम्ही मग, येता काय सांगा मग. येत असाल तर भाकर बांधा, जेवले असेल तर जेवून घ्या आणि चला मग, बाया निघून राहिल्या मग. हा चालता का?
बरं बरं, जेवण झालं मायवालं, जेवण झालं, भाकर बांधतो थोडीशी. हा येतो ना तिकडं, येतो थैला घेऊन येतो ना. हा काडी कचराच वेचाचा आहे ना, येतो ना, येतो येतो.
मग हा पटकन मी बायाले काढतो तोपर्यंत. या मग, या लवकर लवकर. नसन जेवल्या तर जेवून घ्या बापा. तू चालतो का वा? आ चल ना बाई, आपली छाया येतं काय काडी कचरा वेचाले?
काय येते तिला तर नेटच लागते कामाला जायचा उन्हातानात, ते काय येते.
<laughs> नाही जी निर्मला काकू, कुठं होते जी माई ना? आ माय पोराची शाळा आता लागली, दोन वाजता सुटते. आय त्याचं याटो लवकरच येते जी. आणि हे वाली श्वेता काय को ऐकते तरी का ते पोरग इले काकूले ती त्याच्यावाल्या ऐकत नाही. त्याच्या बापानं पहिलेच सांगितलं मला जाऊ नको म्हणून, लेकराले पाय म्हणते पहिले पडे पुढे काही ऐकत नाही, दिवसभर बाहेर खेळत राहील मग उन्हात. नाही येत जी काकू, अगं त्याचा बाप मग मलेच मारत. अरे बापा पाय तुले येत येऊशा वाटलं असेल तर ये बापा, डोबा मोबाईल येत येत जायची नो बाई. आ छाया डोबाला येत जा ना, चांगला रोजही राहते ना, पटकन होते बी डोबणं. येत जा ना बरं ना, काडी कचरा वेचाल नको येऊ, पण डोबाला येत जा ना. बरं पाहिन ना संध्याकाळी विचारीन मी काय म्हणते तर रुद्राचा पप्पा. आणि मग पाहतो येईन. आ आता हाय म्हणा घरी श्वेता राहते घरी. बरं पाय विचार घनश्यामले आणि ये उद्या दुपारून सकाळी नाही का त्या घ- आपल्या ग्रामसेवकचा आहे तर दुपारून आपल्या वावरात आहे डोबणं, येशील तर ये त्या सासू सोबत. देणार नाही जी काकू मला निर्मला काकू येऊच देणार नाही, तरी पण विचारून पाहिन मी. बरं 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 पाहिजे ती कौसुबाई या मग तिकडं.
तर मित्र आणि मैत्रिणी, मी म्हणतो की बा सबस्क्राईब लवकर लवकर वाढवावं. आ मी कधी कधी व्हिडिओ टाकत नाही, पण काय करू आता, माय टायफाईड लयच जास्त हे होते ना, टायफाईडमध्ये गोळ्या औषध लागून नाही राहिलं बरोबर. आता आयुर्वेदिकही चालू केलं, राहून राहून तापच येते, आंघोळ केली का ताप येते, आंघोळ केली का ताप येते. आता किती दिवस आंघोळही नाही करा, तुम्हीच सांगा बरं. आ तर आता नाही का औषध घेणं चालू झालं, त्या औषधनं थोडंसं बरं वाटलं का अजून तसं तसंच होते. पण मग मी कधी कधी व्हिडिओ टाकतच नाही हो, जसा बनला तसा टाकतो मी. आ झालं माझ्याकडून तर टाकतो. आ थोडा आराम आहे म्हणा मला तरी पण या औषधीनं, आयुर्वेदिकवाल्या औषधीनं आराम आहे मला थोडा, तर म्हणून आता व्हिडिओ टाकून राहिली मी. आणि आज माय बाबा आज माय बाबाले दोन वर्ष होते जाऊन. आज माय बाबा नाही का अं, अं, म्हणजे डेथ झाली होती माय बाबाची हार्ट अटॅकनं, तर आज दोन वर्ष होते माय बाबाले. तर आम्ही गेलो होतो मग पूजा अं, गिजा करायले, तर तिकडून आल्यावर होत नव्हता, म्हणजे करूशा नाही लागत होता, अंगही गरम झालं माय. आता हे हवेत गेली का नाही, तर पण तरी पण जाऊ द्या म्हटलं, करावं म्हटलं. आ तर आता म्हणून चला म्हटलं करावं. तर ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा. मी कोणाला का नाही उत्तर देत नाही, पण नाही का कमेंट्स मात्र सगळ्याचे वाचतो मी. आ आणि थोडा सपोर्ट करावं, लवकर लवकर झाले पाहिजे ना माझेवाले. आ लवकर लवकर तुम्ही थोडा सपोर्ट करा मला. हं, ठीक आहे मग. हा.